ए दीपक भाऊ, काय म्हणता?
इथे इथं ए इथे इथे.
नाही दादा, इथं आहे. दीपक दादा इथंच आहे. तर
सध्या अवकाळी पाऊस पडतोय आणि त्यानंतर काही शेतकऱ्यांचे पालेभाज्या असतील, फळपिके असतील, त्यामुळे नुकसान होतंय. त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करणार आणि काय परिस्थिती राहणार?
गेल्या पंधरवड्यापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये हवामानाचा लहरीपणा दिसून येतो आहे, ज्यामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यासह बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. त्यासोबतच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाटसुद्धा आहे आणि ढगाळ वातावरण तर सातत्यानं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे वाढत असलेलं तापमान आणि सोबतच वाढलेली आर्द्रता यामुळे दमट वातावरण तयार झालं आहे आणि पिकांवरती प्रामुख्यानं भाजीपाला वर्गीय पिकांवरती किडींचा प्रादुर्भाव अशा वेळेस वाढण्याची शक्यता असते. तर शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येते की किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी त्यांनी लेबल क्लेम शिफारसीत कीटकनाशकांचा वापर करावा आणि फवारणी करताना शेतकऱ्यांनी फवारणी ही वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने करू नये आणि शक्यतो फवारणी सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस करावी.
तर पुढील हवामान या 8 दिवसाचे 15 दिवसातले हवामान कसं असणार?
इथून पुढे 20 तारखेपासून जिल्ह्यामध्ये कोरडं हवामान राहण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच कमाल तापमानामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे आणि जे की शेतीसाठी जमीन तापण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे.